तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
झाल्यानंतर सर्वांनी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये पवार साहेबांचं स्वागत करूया.
हॅलो हॅलो, माझा जरा मॉनिटर वाढवा प्लीज.
महाराष्ट्राचा जाणता राजा आदरणीय सन्माननीय पवार साहेबांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे.
EP पण द्या, EP पण द्या.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया की ज्यांनी गेली 55 वर्ष आपलं आयुष्य या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये घालवलं आणि आज ते 86 वर्षाचे असताना सुद्धा
Hello hello राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा. हॅलो.
हॅलो, सर्व मान्य समोर उभारलेले जे कार्यकर्ते आहेत, कृपया कार्यक्रमाला सुरुवात होती आहे. सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे, त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील साहेब.